Daksh Police Times. Police आणि जनतेतील दुवा.
विमाननगर परिसरातील एका हॉटेलमध्ये वेश्या व्यवसायाचा गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागानं हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत राजस्थानी अभिनेत्रीसह उझबेकिस्तानमधील दोन तरुणींची सुटका करण्यात आली आहे, तर दोन दलालांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विमाननगर पोलीस ठाण्यात इरफान उर्फ राहुल मदन उर्फ मदन संन्यासी आणि रोहित यांच्याविरुद्ध IPC 370, 34सह अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महिला पोलीस हवालदार मनीषा सुरेश पुकाळे यांनी फिर्याद दिली आहे. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास निको गार्डन रोडवरील एका हॉटेलच्या खोलीत करण्यात आली. विमाननगर येथील निको गार्डन रोडवरील हॉटेल इंटरनॅशनलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाला समजली. त्यानुसार पथकानं बनावट ग्राहक पाठवून खात्री करून घेतली. त्यानंतर हॉटेलमधील दोन रूममध्ये छापा टाकून उझबेकिस्तान आणि राजस्थान येथील तीन तरुणींना ताब्यात घेतले. सुटका करण्यात आली. सुटका करण्यात आलेल्या तरुणींपैकी एक तरुणी राजस्थानी अभिनेत्री असल्याचं तपासात समोर आले.
कालची कारवाई विमाननगर परिसरामधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेली आहे. तर ऑनलाईन एजंट असतात, ते तुम्हाला ग्राहकांना मुली पुरवतात. त्या अनुषंगाने आपण गोपनीय माहिती मिळाली होती की पर्टिक्युलर 2-3 एजंट आहेत, ते परदेशी मुली ग्राहकांना वेश्यागमनासाठी देतात. त्याप्रमाणे आम्ही एक बनावट ग्राहक पाठवून ट्रॅप रचला होता. त्या एजंटशी बोलणं केलं आधी. एजंटनी सांगितलं की एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जा, तिथे तुम्हाला 2 फॉरेनर मुली मिळतील. आणि त्यानंतर आपले ग्राहक तिथं गेले. त्यानंतर आपण ट्रॅप लावल्याप्रमाणे तिथं ट्रॅप करून 2 मुलींना तिथून ताब्यात घेतलं. तर त्या कझाकिस्तानच्या मुली होत्या. त्यानंतर त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली. त्यांनी सांगितली की त्यांच्याबरोबरची एक मुलगी आहे, ती कोरेगाव पार्क परिसरामधल्या एका हॉटेलमध्ये. त्यानंतर तिलासुद्धा तिकडनं ताब्यात घेतलं. त्यांची तिघींची सुटका केली आणि 3 जे एजंट होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्या अनुषंगाने पीटा ॲक्ट अंडर. यापूर्वी पण अशा अनेक कारवाया सामाजिक सुरक्षा विभागाकडनं केलेल्या आहेत. अजून पण मुली कदाचित असू शकतील, त्या अनुषंगाने तपास चालू आहे आमचा. आम्ही गोपनीयरित्या माहिती घेऊन अशा एजंट्सवरती कारवाई करून गुन्हे दाखल करणार आणि त्याच्यानंतर अशा बऱ्याच मुलींची यापूर्वी सामाजिक सुरक्षा विभागाने सुटका केलेली आहे आणि भविष्यातसुद्धा अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून ज्या काही पीडित मुली असेल किंवा अशा एजंट्सच्या प्रलोभनांना बळी पडलेल्या कोणी असेल तर त्यांची पण आम्ही नक्कीच सुटका करू या वेश्या व्यवसायाच्या ह्याच्यातून.
त्या मुलींचं बॅकग्राऊंड वगैरे काय आहे?
सांगू? हां, त्यातल्या 2 मुली होत्या फॉरेनर आहेत, म्हणजे कझाकिस्तान देशातल्या आहे आणि तिसरी एक मुलगी ती भारतातलीच आहे, राजस्थानच्या कोटामधली मुलगी आहे ती आणि ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये सध्या स्ट्रगलिंग ॲक्टरसारखी आहे, मॉडेलिंग वगैरे करते, असं तिच्या प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली.
Like, comment, and subscribe.